नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अनधिकृत डीलर्सचे ट्रेड प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश, कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याची आमदार संजय केळकर यांची मागणी आणि कर्मचाऱ्यांच्या बदलीनंतरही पुनरुज्जू, माजी नगरसेवकाचा चौकशीचा आग्रह. राज्यभरातील अनधिकृत विक्रेत्यांना विक्रीसाठी वाहन पुरवणाऱ्या अधिकृत वाहन विक्रेत्यांचे ट्रेड प्रमाणपत्र रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन आयुक्तांना दिलेत. ते ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर, ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनचे अध्यक्ष सचिन महाजन यांच्यासह राज्यभरातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. मल्टीब्रँड आउटलेट सारख्या अनधिकृत वाहन विक्रेत्यांची राज्यभरात प्रचंड साखळी निर्माण झाली आहे. राज्य शासनाला कोणत्याही प्रकारचा महसूल न देता हे अनधिकृत वाहन विक्री करत असतात. राज्यात इतर विभागातून तसंच परराज्यातून नवीन वाहनं आणून ट्रेड प्रमाणपत्र नसताना अनधिकृतरित्या वाहन विक्री करतात. भविष्यात अशा अनधिकृत विक्रेत्यांना वाहन पुरवणाऱ्या अधिकृत वाहन विक्रेत्यांचं ट्रेड प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन आयुक्तांना दिलेत. या बैठकीमध्ये ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनच्या विविध मागण्यांच्या वर चर्चा झाली. यावेळेला बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की कायद्याच्या कक्षेत राहून व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं राहिलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशन यांच्या सी एस आर फंडातून राज्यभरातील महत्त्वाच्या एस टी बस स्थानकांवर स्तनदा मातांसाठी प्रसाधनगृहाच्या सोयीसह हिरकणी कक्ष उभे करावेत असं आवाहन केलं. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशननं पहिल्या टप्प्यात एक्कावन्न बस स्थानकांवर हिरकणी कक्ष उभारून देण्याची ग्वाही दिली आहे. ठाणे महापालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेली अनेक वर्ष किमान वेतनही दिलं जात नसून त्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. या भेटीत कर्मचाऱ्यांनी कंत्राटदाराकडून होत असलेल्या आर्थिक शोषणाची व्यथा मांडली. या विभागात सुमारे एकशे चाळीस कंत्राटी कर्मचारी असून ते मीटर रिडिंग करणं, पाण्याची देयकं वितरित करणं अशी कामं गेली चार पाच वर्ष करतायत. मात्र पालिकेनं दिलेल्या कार्यादेशानुसार आणि करारानुसार कर्मचाऱ्यांना किमान वेतन बत्तीस हजार रुपये देणं बंधनकारक आहे. मात्र कंत्राटदार कर्मचाऱ्यांना दरमहा अवघे बारा हजार रुपये वेतन देत असून कर्मचाऱ्यांची उर्वरित रक्कम हडप केली जाते. या विभागातील कंत्राटी अभियंत्याला चाळीस हजार रुपये वेतन देणं बंधनकारक असून त्यांना अवघे पंधरा ते सतरा हजार रुपये वेतन दिलं जाते. दरमहा लाखो रुपये हडप होत असतानाही हे कर्मचारी दबावाखाली निमूटपणे काम करतायत. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की कंत्राटदार या कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवत असून हे आर्थिक शोषण आहे.
या कंत्राटदाराला आधी काळ्या यादीत टाकण्यात यावं. या कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावं. कर्मचाऱ्यांचे हडपलेले वेतन वसूल होईपर्यंत मी पाठपुरावा करणार आहे. अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमतानं ही लूट केली गेली चार वर्ष सुरू आहे. अशा कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात खडी फोडायला पाठवायला हवं, असं मतही केळकर यांनी व्यक्त केलं. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात बिल्डरकडून झालेली फसवणूक, एस आर ए योजनेतील रहिवाशांची थकलेली भाडी, सफाई कामगार वारसा हक्क, पाणी टंचाई, शिक्षण अशा विविध समस्या घेऊन नागरिक आले होते. यावेळेला परिवहन सदस्य विकास पाटील, युवा मोर्चाचे सूरज दळवी, भाजपा ठाणे उपाध्यक्ष महेश कदम, राजेश गाडे इत्यादी उपस्थित होते. धोकादायक इमारतींमधून गरीब रहिवाशांना जबरदस्तीनं हुसकावलं जातं. अधिकारी, विकासक, राजकीय मंडळी आणि स्थानिक गुंड यांच्या संगनमतानं हे काम होत असून त्याला आळा घालण्याचं काम आम्ही करणार आहोत. तसंच काही अधिकारी मालक असल्यासारखे वागत असून त्यांचा मालकी हक्क काढून टाकण्याचं काम आम्ही यापुढे करणार आहोत, असंही केळकर यांनी स्पष्ट केलं.
ते अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे, आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते लोक. खूप समस्या आहेत, त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो. आज मोठ्या संख्येने कामगार पण आले. महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करतात, किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे. ही कामगार पाणी खात्यामध्ये मीटर रीडर म्हणून, बिलं टाकण्याकरता म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजेत, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे, तर तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो. अहो, मिनिमम वेजेस पण नाही आहे. ही लूटमार कोण करत आहे? अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे. एकशे चाळीस लोक आहेत हे आणि हे निगूटपणे कुठेतरी काम मिळतंय म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायला लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डरप्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार आहोत.
ठाणे महापालिकेत अतिक्रमण विभागाचे प्रमुख शंकर पाटोळे यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणानंतर पालिका वर्तुळात एकच खळबळ उडाली. अनेक अधिकारी, कर्मचारी विशिष्ट विभाग सोडून दुसऱ्या विभागात जात आहेत असं देखील सांगण्यात आलं. मलिदा विभाग त्यांना सोडवत नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
त्यातच भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी थेट पालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून गंभीर आरोप केलेत. पवार यांनी म्हटलंय की ठाणे महापालिकेनं एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयीन अधीक्षक आणि वरिष्ठ लिपिक पदावर अनेक कर्मचाऱ्यांना पदस्थापना दिली, परंतु अतिक्रमण विभाग, शहर विकास विभाग, घनकचरा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागातील काही कर्मचारी बढती मिळूनही पूर्वीच्याच पदावर कायम आहेत. या कर्मचाऱ्यांना तात्काळ विभागातून मुक्त करावं. अतिक्रमण विभाग हा सध्या चर्चेचा विषय ठरलाय. त्यातील अनेक बाबी आता समोर येत आहेत. पवार यांनी आपल्या पत्रात म्हटलंय की पालिकेच्या तत्कालीन आयुक्तांनी आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी पालिकेच्या अतिक्रमण विभागातून एकशे सत्तर कर्मचाऱ्यांची इतर विभागात बदली केली. मात्र बदलीला महिना होण्याच्या आधीच ते एकशे सत्तर कर्मचारी पुन्हा अतिक्रमण विभागात रुजू झाले. पवार यांनी आयुक्तांना एकशे सत्तर कर्मचारी पुन्हा अतिक्रमण विभागात रुजू झाल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती केली आहे. तसंच ते कर्मचारी सध्या कुठे काम करतायत याचीही माहिती घ्यावी असं देखील म्हटलंय. तसंच अतिक्रमण विभागातील वर्षानुवर्षाच्या भ्रष्टाचाराची साखळी मोडून काढण्यासाठी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांवर बदलीच्या कडक कारवाईची आवश्यकता नमूद केली आहे. ठाण्यातील दररोजची वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, बेकायदा बांधकामं, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, क्लस्टर योजना झालेला फज्जा, काम न करता काढलेली बिलं, वाढलेली गुन्हेगारी इत्यादी प्रश्नांना ठाणेकर नागरिक अक्षरशः वैतागलेत. या सर्वसामान्य ठाणेकरांना भेडसावणाऱ्या प्रश्नांच्या आणि ठाणे महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एल्गार पुकारलाय. येत्या सोमवारी ठाणे महापालिकेवर भगवं वादळ धडकणार असून पालिका आणि एवढी वर्ष सत्तेत असणाऱ्यांचे बाभाडे काढण्यात येणार आहेत. या मोर्चाला रामगणेश गडकरी रंगायतन इथून संध्याकाळी चार वाजता सुरुवात होईल. ज्या ठाणेकरांना आपलं सुसंस्कृत ठाणे पुढे बघायचं आहे त्यांनी आपल्या कुटुंबासह या मोर्चात सहभागी व्हा असं आवाहन दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी केलंय. शिवसेना आणि मनसेची ठाण्यात एकत्रित पत्रकार परिषद तीनहातनाका येथील टिपटॉपमध्ये पार पडली. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, मनसेचे नेते अविनाश जाधव, मनसे माजी आमदार राजू पाटील, अभिजित पानसे, शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला संघटक रेखा खोपकर, मनसेचे ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे, शहर प्रमुख अनिश गाढवे इत्यादी उपस्थित होते. ठाण्यात पहिल्यांदाच दोन्ही पक्षांचा एकत्रित मोर्चा काढण्यात येणार असून दोन्ही पक्ष ताकद दाखवणार आहेत. या मोर्चात जवळपास हजारोंच्या संख्येनं दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि सुज्ञ नागरिक उपस्थित राहणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं. सध्या सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणाचा ज्यांना ज्यांना कंटाळा आलाय त्यांनी देखील या मोर्चात मनस्वी सहभागी व्हावं असं आवाहन राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
सांगतो सांगतो. आता जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे की हे हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे, म्हणजे लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली होती. ज्या दिवशी यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे सकट त्या ठिकाणी घेऊन गेलो. हे केव्हा? लोकसभेला.
एकही नाव कमी झालं नाही. विधानसभेला साही विधानसभेमध्ये जर तुम्ही बघितले एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले, ती नावं आजही स्टँड स्टील तशीच्या तशीच आहेत. म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील, कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिकाच्यावरती आहे, कलेक्टरवरती नाही. आम्ही त्या दिवशी तेच सांगणार आहोत, कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली, कायदा गेला चुलीत, पण त्याला आम्ही सोडणार नाही. त्याला त्याच्या घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईलने करू.
त्याच्या घराच्या बाहेर उभे.
पण यातला एकही अधिकार, एकही बोगस नावं जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला, शेवटी आम्हाला नाईलाज तो आम्ही कोर्ट कचेऱ्या केल्या, सर्व केल्या, सर्व झालं. आता मला वाटतं तो आमच्यासमोर पर्याय राहिलाच नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असा जर प्रयत्न केला तर त्याला आम्ही सोडणार नाही, भले का व्हायचं ते होऊ दे.
ठीक आहे गण्या.
ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक चारमधील राजमाता जिजाऊ उद्यानाचा नामफलक चोरीला गेल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये तसंच सकल मराठा समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर मराठा नेते रमेश आमरे यांनी पालिका अधिकारी केदार पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या निलंबनाची मागणी केली. या पार्श्वभूमीवर आज मराठा नेते रमेश आमरे यांनी सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन केदार पाटील यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली. आमरे यांनी मराठा शिष्टमंडळासह थेट आयुक्तांचं दालन गाठून या प्रकरणात तात्काळ कारवाई करावी अशी आग्रही मागणी केली आहे. दरम्यान दोन दिवसापूर्वी रमेश आमरे तसंच स्थानिक आमदार निरंजन डावखरे आणि संजय केळकर यांनीही आयुक्त गोदापुरे यांची भेट घेऊन निलंबनाची मागणी केली होती. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं सकल मराठा समाजानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रमेश आमरे यांनी आयुक्तांकडे पाटील यांनी सकल मराठा समाजाची सार्वजनिक माफी मागावी आणि तातडीनं निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
अरे अमर यार, मागे जायला पाहिजे ना, नंतर काय घेऊ?
अरे
चला बोला. साहेब, आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे, काय सांगण्यात आलं आयुक्तांकडून?
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे. तुम्ही बघाल की गेल्या चार दिवसापासून ठाणे महापालिकेतील प्रभाग क्रमांक चार इथे जिजाऊ माता उद्यान होतं, त्या उद्यानाची कमान गेल्या ह्याच्या अगोदर दोनदा त्यांनी तोडलेली होती. तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि केदार पाटील नावाचा जो मुजोर अधिकारी आहे त्यांनी ही कमान तीन दिवसापूर्वी पाच तारखेला रात्री गायब केली. तिथे खासदारांचा दौरा होता, त्याला खासदाराला का खुश करायचं आहे हे आम्हाला आज पण लक्षात आलं नाहीये. माझं हे म्हणणं आहे की वारंवार हा केदार पाटील असे कृत्य का करतो?
आणि नेहमी येऊन जाऊन तो जिजामाता उद्यानच्या मागे का लागलाय, याच्या मागचं त्याचं मे- मुख्य कारण काय आहे, असे मी आयुक्तांना प- प्रश्न आज विचारले. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलंय की आठ दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करणार. नाही केली तर तुम्ही पुढच्या आठवड्यात परत या आणि आम्ही तुम्हाला जे काय करायचं असेल, उपोषण करायचं, आंदोलन करायचं असेल, जे करायचं तुम्ही ते करा, असं आयुक्तांनी आज आम्हाला आश्वासन दिलंय. आणि केदार पाटील जर का निलंबन झाला नाही तर लोकशाही मार्ग सोडून आम्ही सकल मराठा समाज ठाणे यांच्यातर्फे आंदोलन करणार. तसेच आज तुम्ही बघाल, इथे मुंबईवरनं आमचे प्रशांत अं, सावंत साहेब हे आलेले आहेत. त्यांच्या त्यांच्याशी तुम्ही दोन शब्द बोला अशी मी विनंती करतो.
चांदीबाई महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी हे पनवेलच्या नेरे येथील कुष्ठरोगी वृद्धाश्रम असलेल्या शांतिवनात गेली चोवीस वर्ष दिवाळी साजरी करतायत. यंदाचं पंचवीसावं वर्ष असून बारा ऑक्टोबरला समाजानं नाकारलेल्या कुष्ठरोगी आणि वृद्धांसोबत दिवाळी साजरी केली जाणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी, तबलावादक विवेक भागवत यांच्यासह अनेक मान्यवर माजी विद्यार्थी सहभागी होणार आहेत. नवे सहस्त्रक सुरू होताना उल्हासनगरच्या श्रीमती चांदीबाई हिमथमल मनसुखनी महाविद्यालयाचे प्राचार्य दिनेश पंचवानी यांनी विद्यार्थ्यांना समाजसेवेची दिशा देण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेनं जगण्यासाठी एक उपक्रम सुरू केला. तो नेरे पनवेल इथे असलेल्या शांतिवन या कुष्ठरोगांच्या, वृद्धांच्या आणि जे संपूर्णपणे परावलंबी आहेत अशा नागरिकांच्या वसाहतीत जाऊन त्यांच्या समवेत दिवाळी साजरी करण्याचा. दोन हजार सालाच्या दिवाळीपासून सुरू झालेला हा उपक्रम आजही तितक्याच उत्साहानं सुरू आहे. प्राचार्य पंचवानी यांच्या प्रयत्नांना साथ लाभली होती तो तेव्हा तत्कालीन उपप्राचार्य डॉक्टर ज्योतिका ओझरकर, डॉक्टर मिलिंद वैद्य, प्राध्यापक नितीन आरेकर, प्राध्यापक सुभाष आठवले, प्राध्यापक रवी पाटील आणि अन्य सहकाऱ्यांची. गेली चोवीस वर्ष सातत्यानं सी एच एम महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी हा उपक्रम यशस्वीरित्या आयोजित करतायत. प्राध्यापिका डॉक्टर ज्योतिका ओझरकर यांच्या निधनानंतर हा उत्सव त्यांच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो. दिव्यांची आरास, रांगोळ्या, नृत्य गायनानं सजलेले सांस्कृतिक कार्यक्रम याला मिळणारी शांतिवनवासियांची साथ ही या कार्यक्रमाची वैशिष्ट्य आहेत. शांतिवनाचे भूतपूर्व अध्यक्ष न्यायमूर्ती वाय व्ही चंद्रचूड, प्रभुदेसाई यांच्या सहकार्यानं हा उपक्रम आजवर यशस्वी होत आलाय. प्राध्यापक डॉक्टर नितीन आरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी, तबलावादक आणि कार्यक्रम संयोजक विवेक भागवत, निवेदिका प्राध्यापक अनुया गरवारे धारप, नृत्यालंकारी अदिती भडसावळे मुळे, गायक सचिन मुळे, संगीत शिक्षक आणि गायक निषाद जोशी असे महाविद्यालयाचे अनेक आजी माजी विद्यार्थी शांतिवनातील हा दिवाळी उत्सव आनंदाने साजरे करतात. प्रत्येक वर्षी हे सर्वजण मिळून लोकसहभागाच्या साहाय्यानं एक लाखाहून अधिक रकमेचं अर्थसहाय्य शांतिवनाला करतात. यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षी हा दिवाळी उत्सव रविवारी बारा ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे.